आज मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, त्या धर्मातला धर्मप्रचारक कधी नवरा बायकोच्या पांचट गोष्टी त्याच्या प्रवचनातून सांगत नाही. आणि आमच्या या हलकट लोकांना काय झालं काही कळत नाही. बोलणारे हलकट आणि ऐकणारे त्याच्यापेक्षा. आमच्या धर्माचं हे वाटोळं आम्ही सुरू केलं आणि त्याचं कोणाला काही वाटत नाही. अरे बाबा, तमाशा वेगळा ठेवा, कीर्तन वेगळं ठेवा, पण दोन्हीचं रिमिक्स करू नका ना. गंमत वेगळी आहे, भक्ती वेगळी आहे. आणि हे जे काही हे परवडणार नाही आपल्या या संप्रदायाला, आपल्या या धर्माला, आपल्या संस्कृतीला. आणि हा विचार जाणणारी मानणारी आपल्यासारखी पुष्कळ चांगली माणसं अजूनही आहेत, पण काही माणसं मात्र जाणीवपूर्वक उच्छाद मांडतायत आणि त्याचा परिणाम असा होतोय, याच कीर्तनाच्या व्यासपीठावर उभं राहून तथाकथित कीर्तनकार म्हणवणारे, जे कोणा साधूच्या पायाजवळ कधी बसले नाही, ज्यांनी कधी काकडा केला नाही, ज्यांना हरिपाठ पाठ नाही, ज्यांनी कधी पायी वारी केली नाही, ज्यांनी गाथा ज्ञानेश्वरी भागवताची कधी श्रद्धेनं पारायण केली नाही, ज्यांनी कोणा गुरुची कधी तांब्या भरून देऊन अशी सेवा केली नाही, त्यांना दोन घास आपल्या हातानं जेवू घातलं नाही. तुम्हाला सांगू का, जी चांगली सून होते ना तीच भविष्यात चांगली सासू होते. हे तर आपल्याला घराघरात माहिती आहे की नाही? पण हल्ली असं झालंय, सून कोणालाच व्हायचं नाही, आल्या आल्या सासूच व्हायचंय प्रत्येक.